सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील हिरे शैक्षणिक संस्थेच्या Panchvati College of Management and Computer Science महाविद्यालयाची प्रवेश प्रक्रिया 29 ऑगस्टपासून सुरू होत आहे. नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26साठी BBA आणि BBA CA या अभ्यासक्रमांना विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा असं आवाहन महाविद्यालयाच्या वतीनं करण्यात आलं आहे. महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर नंदकुमार माळी यांनी सांगितलंय की विद्यार्थ्यांना 100% रोजगार हमीसोबत आधुनिक सुविधा, सुसज्ज कम्प्युटर लॅब, वायफाय कॅम्पस तसेच जिमखान्यासारख्या सुविधा महाविद्यालयामध्ये उपलब्ध आहेत. शासकीय आणि खासगी शिष्यवृत्तीची अंमलबजावणी यशस्वीपणे करण्यात येते.
मी प्राध्यापक नंदकुमार माळी, उपप्राचार्य, Panchvati College of Management and Computer Science. महाविद्यालयामध्ये BCA आणि BBA ह्या वर्गांचे ॲडमिशन प्रोसेस ऑप्शन फॉर्म चालू होत आहे. तर विद्यार्थ्यांना नम्र विनंती आहे की महाविद्यालय आपणासाठी सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप उपलब्ध करून देत आहेत. त्याच पद्धतीने जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीत असतील व त्यांना इतर स्कॉलरशिप मिळत नसेल, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा NGO मार्फत आपण विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप्स प्रोव्हाइड करत आहोत. विद्यालय गेल्या 25 वर्षापासून कम्प्युटर या क्षेत्रामध्ये काम करीत आहे. याच वर्षी गेल्या 2 वर्षापासून AICTEच्या नियमाप्रमाणे BBA आणि BBA CA हे दोन कोर्सेस जे आहेत हे मॅनेजमेंटमार्फत AICTEच्या अंतर्गत गेलेले आहेत आणि महाविद्यालयामध्ये फ्री वायफाय, डिजिटल क्लासरूम्स आणि करिअर 100% आम्ही ॲश्युरन्स देत आहोत मुलांच्या जॉबसाठी. त्यामुळे विविध प्रकारच्या इंटर्नशिप्स, 100+ IT कंपन्यांशी आमचे टायअप, ह्या सगळ्या गोष्टींमुळे विद्यार्थ्यांनी आमच्या महाविद्यालय निवडावं हे मी त्यांना विनंती करू इच्छितो.
महाविद्यालयाच्या IQAC समन्वयक डॉक्टर लक्ष्मी करंजीकर यांनी विशेषतः मुलींसाठी उपलब्ध असलेल्या सवलतींविषयी माहिती दिली आहे. शासकीय नियमांनुसार मुलींचं शिक्षण शुल्क माफ आहे. तसेच अपूर्व दत्तक योजना या अंतर्गत अत्यल्प फीमध्ये प्रवेशाची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे.
नमस्कार, मी doctor Lakshmi Karanjikar, IQAC coordinator, Panchvati College of Management and Computer Science, सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकवर्गाला आवाहन करते की आमच्या महाविद्यालयात आजच BBA, BBA CA या व्यावसायिक अभ्यासक्रमांना आपला प्रवेश निश्चित करा. विशेषतः मी सर्व मुलींना आवाहन करेल, कारण आमच्या महाविद्यालयात शासकीय नियमानुसार मुलींना शैक्षणिक शुल्क पूर्णपणे माफ केले आहे. त्यासोबतच आमचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर अपूर्व भाऊ हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त अपूर्व दत्तक योजना चालू करण्यात आली. त्या योजनेअंतर्गत सर्व मुलींना अत्यंत अल्प फीमध्ये आपण BBA, BBA CA या व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेश देत आहोत. त्यासोबतच मुलींसाठी विशेष प्लेसमेंट सुविधाही आपण उपलब्ध करून देत आहोत. चला तर मग आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी आमच्या परिवारात सामील व्हा आणि आपल्या उज्ज्वल करिअरकडे वाटचाल चालू करा. धन्यवाद.
तरुणाईला प्रोफेशनल शिक्षणासोबतच उज्ज्वल करिअर घडवण्यासाठी Panchvati College of Management and Computer Science हे एक उत्तम व्यासपीठ आहे. पालक आणि विद्यार्थ्यांनी प्रवेशाची संधी न गमावता 29 ऑगस्टपासून प्रवेश निश्चित करावा, असं आवाहन महाविद्यालयाकडून करण्यात आलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनो, आपलं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी आजच नाशिकच्या पंचवटी कॉलेजला भेट द्या. इथे तुम्हाला मिळेल उत्तम शिक्षण, आधुनिक सुविधा आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाची हमी. त्यामुळे करिअर घडवण्यासाठी योग्य संधी दवडू नका. आजच प्रवेश घ्या आणि यशाच्या मार्गावर आपलं पहिलं पाऊल टाका. दीपक पगारे, nashik news, Nashik.